अरे पण मला एक सांगा, 5 डिसेंबरला जरी निकाल लागला तरी त्याला अडवलं कोण होतं? केंद्राला 60% देताना कुठे स्थगिती होती? काय सुप्रीम कोर्टाची स्थगिती होती काय? 2 वर्ष झाले पोरांना पैसे मिळत नाही. हे महत्वाचा विषय राज्य सरकारने आपल्या तिजोरीतून द्यायला पाहिजे. फिरवा फिरवी कशाला? मागासवर्गीय आहे म्हणून हे मागासवर्गीय पोरांनी खायचं काय? आणि हे उत्तर काय कोण म्हणाल? 5 डिसेंबरला निकाल लागला, 5 डिसेंबरच्या निकालाचा संबंध येत नाही.
तुम्ही कांद्यांचं बोललं, मग कांद्याला अनुदान नको आहे का शेतकऱ्यांना? हे तुम्ही बोलले ना, तुम्ही बोलले शेतकऱ्याचा अपमान केला तुम्ही, कांद्याच्या अपमान अनुदानाकरता गेले म्हणून केंद्रामध्ये.
लक्षवेधीचं उत्तर.
आम्ही बोललो का त्या गोष्टीवर? म्हणजे तुम्ही एकीकडे मग आमच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही हे बोलू नये. इथेनॉल हे शेतकऱ्यांचं आहे, ऊसाचं उत्पादन हे शेतकऱ्याचं आहे. एकीकडे तुम्ही नाही, एकीकडे नाही, तुम्ही कांद्या उत्पादक शेतकरी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये बोलत असाल तर हे आम्ही सहन नाही करणार.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, शिष्यवृत्तीवर.
विषय असा आहे की गेली 2 वर्ष झाले 60% केंद्र सरकारचा पैसा मिळत नाही. नाही, तुम्ही ते बोललात, तुम्ही कोर्टाचं सांगत बसलात. मुळात विषय असा आहे की हे डबल इंजिन सरकार आहे, आता सिंगल इंजिन नाही. त्यामुळं त्यांनी पैसे देण्यासाठी कोर्टाचा कुठे अडथळा आहे? तुम्ही माननीय मंत्री महोदयांनी सांगावं की या संदर्भात. अरे पण मला एक सांगा, 5 डिसेंबरला जरी निकाल लागला तरी त्याला अडवलं कोण होतं? केंद्राला 60% देताना कुठे स्थगिती होती? काय सुप्रीम कोर्टाची स्थगिती होती काय? 2 वर्ष झाले पोरांना पैसे मिळत नाही. हे महत्वाचा विषय राज्य सरकारने आपल्या तिजोरीतून द्यायला पाहिजे. फिरवा फिरवी कशाला? मागासवर्गीय आहे म्हणून हे मागासवर्गीय पोरांनी खायचं काय? आणि हे उत्तर काय कोण म्हणाल? 5 डिसेंबरला निकाल लागला, 5 डिसेंबरच्या निकालाचा संबंध येत नाही. कोर्टाने स्थगिती ठेवली होती का? केंद्र सरकारला पैसे द्यायचे होते, तुम्ही तुमचा हिस्सा दिला, राज्य सरकार का हिस्सा केंद्र सरकार का दिला नाही 2 वर्षापासून? याचं उत्तर अपेक्षित होतं अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही किती पाठपुरावा केलात? छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण जातो, मागासवर्गीयासाठी कोण गेलेत? आपण कांद्यासाठी गेलो, आपण इतर विषयासाठी गेलो, इथेनॉलसाठी गेलो, पण ह्या विषयासाठी कधी गेला होतात का? आणि केंद्र सरकारने पैसे दिले असते ठरवायचं होतं, कोर्टाच्या निकालानंतर तो वेगळी गोष्ट होती. द्यायचा तो रेशू त्या संस्थांना द्यायचा, विद्यार्थ्याच्या डीबीटी करायचा, हा वेगळा विषय होता. कुठल्याही कोर्टाची स्थगिती नव्हती. 2 वर्षापासून केंद्र सरकारचं हे उदासीन धोरण आहे की या पैसे मिळण्यासाठी विलंब झाला, त्या पोराचं जीवन टांगणीला लागलाय, शैक्षणिक त्याचं जीवन टांगणीला लागलं आता. म्हणून माझा प्रश्न असा आहे आता आपल्या मान्य माध्यमातून अध्यक्ष महोदय की हे पैसे जो कधीपर्यंत येतील? आता उद्या हा निधी 60% येण्यासाठी केंद्राकडून विलंब झाला तर तोपर्यंत राज्य सरकार त्या पोरांची प्रतिपूर्ती करणार आहे का? हा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. केंद्राकडून उशिरा पैसे येतात याचा अर्थ राज्यातील विद्यार्थ्यांना राज्य सरकार वाऱ्यावर सोडू शकत नाही.
त्यांना उद्ध्वस्त करू शकत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय मंत्री महोदयांना की तुम्ही केंद्रातून परतावा हे 60% निधी येतपर्यंत तुम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतून हा निधी सरकार खर्च भार उचलेल का, खर्च करेल का? आणि जर केंद्राकडून वाट बघतोय तर तो किती कालावधीमध्ये हा निधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे?
प्रभू, हा, मंत्री महोदय, मंत्री महोदय,
माननीय अध्यक्ष महोदय, एखाद्या माणसाने एखाद्या गोष्टीकरता कोर्टात जाणं आणि त्याची जबाबदारी सरकारने घेणं हे मी मान्य करू शकतो, पण संस्था चालक कोर्टात गेले. विरोधी पक्ष नेते साहेब ऐकून घ्या, पूर्ण ऐका ना, आपण ऐका. आता तुमचं ऐकलं मी, तुम्ही कांद्यांचं बोललं, मग कांद्याला अनुदान नको आहे का शेतकऱ्यांना? तुम्ही बोलले ना, तुम्ही बोलले शेतकऱ्याचा अपमान केला तुम्ही, कांद्याच्या अपमान अनुदानाकरता गेले म्हणून केंद्रामध्ये.
लक्षवेधीचं उत्तर.
आम्ही बोललो का त्या गोष्टीवर? म्हणजे तुम्ही एकीकडे मग आमच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही हे बोलू नये. इथेनॉल हे शेतकऱ्यांचं आहे, ऊसाचं उत्पादन हे शेतकऱ्याचं आहे. एकीकडे तुम्ही नाही, एकीकडे नाही, तुम्ही कांद्या उत्पादक शेतकरी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये बोलत असाल तर हे आम्ही सहन नाही करणार.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, शिष्यवृत्तीवर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचं उत्तर द्या.
शिष्यवृत्तीवर बोलावं, कांद्यावर बोलू नये. हे कांदा खात नाही का?
शिष्यवृत्तीवर आपण द्या.
यांनी बोलू नये कांद्यावर, शेतकऱ्यांच्या कांद्यावर बोलू नये, शेतकऱ्याच्या ऊसावर बोलू नये.
आपण उत्तर लक्षवेधीला द्या.
टोपे साहेब, इथेनॉल करता गेले, चुकीचं केलं का? आपलं म्हणणं आहे का? आपल्याला मान्यता आहे का? आपल्याला वाटतं का हे बरोबर बोलताय?
लक्षवेधीला उत्तर द्या. साहेब, साहेब, मंत्री महोदय, लक्षवेधीला उत्तर द्या. लक्षवेधीला उत्तर. हा,
अध्यक्ष महोदय, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या लक्षवेधीवर हा प्रश्न आहे. इथं कांदा आणि ऊस काढण्याची काय गरज?
आता लक्षवेधीच्या प्रश्नाला विरोधी पक्षनेत्यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर द्या साहेब.
असा संदर्भ नसतो शेतकऱ्याचा अपमान करायचा. शेतकऱ्याचा अपमान सहन नाही केला जाणार. अध्यक्ष महोदय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.